योजना महिलांच्या अकाउंटला दीड हजार रुपये जमा. अखेर प्रतीक्षा संपली, खात्यामध्ये पैसे. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती फेब्रुवारीच्या हप्त्याची. फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार, कधी मिळणार आणि फायनली हा हप्ता आता अकाउंटला जमा झालेला आहे. त्याचबरोबर बहिणींच्या रांगा पाहू शकता, बँकांसमोर पैसे काढण्यासाठी ही गर्दी जमलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा दीड हजाराचा हप्ता काढण्यासाठी फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांचा आठवा हप्ता खात्यामध्ये जमा. महत्त्वाची अपडेट आहे. महिलांसाठी महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला होता तीन हजार पाचशे कोटी वितरित करण्याचा आणि या निर्णयानुसार महिलांच्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत. या संदर्भातच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखीन खूप महत्त्वाच्या अपडेट आहेत एकवीसशे रुपयासंदर्भात आणि योजनेतील महत्त्वाच्या बदलांसंदर्भात. योजनेमध्ये वारंवार चेंजेस होत आहेत आणि हे सर्व चेंजेस तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. सोबतच चाळीस लाख बहिणी अपात्र ठरल्या आहेत. अपात्र ठरण्याचे निकष काय आहेत, नेमक्या कशामुळे अपात्र ठरलेले आहेत, काही बहिणींना पैसे कमी मिळणार आहेत, ही सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माध्यमांशी बोलताना महत्त्वाची माहिती दिली होती. ती म्हणजे पहा, लाडक्या बहिणींना आठवा हप्ता वितरित करण्यात येत आहे आणि या हप्त्याला सुरुवात झालेली आहे. गेल्या तीन दिवसापासून हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे आणि आत्तापर्यंत ज्या बहिणींना पैसे आलेले नाहीत त्या बहिणींना कधीपर्यंत पैसे येतील हेही आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्यांना पैसे एकही हप्ता आलेला नाही अशांसाठी देखील महत्त्वाची सूचना आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत करा. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारीच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आलेली होती आणि आता जानेवारीचा जो हप्ता आहे, आता जानेवारीचा हप्ता या ठिकाणी पाहू शकता तीन हजार पाचशे कोटींची जी आहे ती या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. तीन हजार पाचशे कोटींच्या चेकवर साईन केलेले आहे आणि तीन हजार पाचशे कोटी लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी वितरित करण्यात येत आहेत. तुम्ही पाहिलं असेल, लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ठिकाणी आत्तापर्यंत महिलांना एकूण सात हप्ते वितरित करण्यात आले होते. आठव्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे. तीन दिवसापासून हे पैसे आलेले आहेत, पण बा बऱ्याच अशा महिला असतील ज्यांना आणखीन पैसे आले नाहीत, तर त्यांनी सर्वात अगोदर तुमचं अकाउंट चेक करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत की नाही हे सगळ्यात अगोदर अकाउंट चेक करा. अकाउंटला पैसे आले असतील, कारण बऱ्याच वेळा मेसेज येत नाही पण पैसे येतात, त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले असतील आणि मिळाले नसतील तर पहा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहेत. आता दोन कोटी सेहेचाळीस लाख महिला पात्र होत्या. दोन कोटी एक्केचाळीस लाख जानेवारीमध्ये पात्र ठरल्या, पाच लाख वगळण्यात आल्या. फेब्रुवारीमध्ये देखील महिला वगळण्यात येणार आहेत. मग चाळीस लाख एवढ्या महिला वगळण्यात येतील का, हा प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेला आहे. कारण चाळीस लाख महिला अपात्र ठरत आहेत लाडकी बहीण योजनेतून. महिला व बाल विकास विभागाचा महत्त्वाचा निर्णय आहे निर्णय आहे. या ठिकाणी पहा, अर्जांची छाननी सुरूच आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ही छाननी होत आहे. तुमच्या घरी देखील अंगणवाडी सेविका येत असतील. या ठिकाणी पहा, चारचाकी वाहनवाल्या बहिणींची देखील चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर लाभ सोडा नाहीतर पैसे भरा अशा प्रकारच्या मागे सूचना होत्या. स्वतःहून यामुळेच लाडक्या बहिणींनी पैसे नाकारलेले आहेत. अनेक बहिणींनी स्वतः लाडकी बहीण योजनेचे पैसे माघारी दिलेले आहेत. पण ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना मात्र आता पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता महिलांच्या चेहऱ्यावर आनंद पुन्हा एकदा आलेला आहे आणि हा हा आनंद आहे फेब्रुवारीच्या हप्त्याचा. फेब्रुवारीचा हप्ता वाटप होत आहे. तुम्हाला पैसे आले आहेत का? चला पटापट पटापट चेक करून घ्या. पैसे आले नसतील तर काय करायचं आहे, तर पैसे आले तर नसतील तर अठ्ठावीस तारखेपर्यंत आत्ता तरी थांबायचं आहे आणि अठ्ठावीस तारखेनंतर पैसे आले नाहीत तर सरळ सरळ तर पोर्टलवरती जाऊन तुम्हाला तक्रार फॉर्म देखील भरता येऊ शकतो. फेब्रुवारीचे पैसे आले नाहीत म्हणून फक्त फेब्रुवारी महिन्यासाठीच हा तक्रार फॉर्म भरता येईल का, तर नाही. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. आणि तुमच्या एखादी मै तुमची एखादी मैत्रीण असेल, तुमची बहीण असेल किंवा तुमचे कोणी नातेवाईक असेल जिने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये भरला होता पण तिला एकही रुपया आला नव्हता. तिचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे, चारचाकी वाहन तिच्याकडे नाही, घरामध्ये आयकरदाता कोणी नाही, सर्व अटी सर्व निकष ती पूर्ण करत असेल, परंतु फेब्रुवारी पर्यंतचे पैसे तिला आलेले नाहीत. मार्चमध्ये पहा एकवीसशे रुपये वाढवून मिळणार आहेत. त्यासाठी महिलांसाठी खूप महत्त्वाची सूचना आहे. आत्तापर्यंत जर पैसे आले नसतील अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजनेचं जे ऑफिशियल पोर्टल आहे या पोर्टलवर सरकारने महिलांना नवीन ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे आणि हा ऑप्शन म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार करता येणार आहे की मला पैसे आलेले नाहीत. तक्रार केल्याच्या नंतर तुमचं तक्रार तपासली जाणार आहे, पाहण्या पाहिली जाणार आहे आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही पहा, अशा कोणी असतील तुमच्या संपर्कामध्ये, तुमच्या ओळखीमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये ज्यांना पैसेच आले नाहीत, त्या योजनेमध्ये बसतात, फॉर्म मंजूर आहे, सर्व ओके आहे, आधार डी बी टी लिंक आहे, पण पैसे आले नाहीत, त्यांच्यासाठी नक्की हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरेल. त्यांच्यासाठी तुमची माह माहिती, तुम्ही दिलेली माहिती महत्त्वाची ठरेल. ती म्हणजे त्यांना सांगा की सरळ तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जाऊन तक्रार फॉर्म भरून घ्या आणि तक्रार नोंदवा. मला पैसे आले नाहीत अशी तक्रार नोंदवा. फक्त फेब्रुवारी हा म्हणजे फेब्रुवारीपर्यंतचे पैसे, सर्वच पैसे आले नसतीलच तक्रार करता येणार आहे का, तरच तक्रार करता येणार आहे का? तर नाही. जर तुम्हाला एखादा हप्ता आला नसेल, सपोज समजा आता या ठिकाणी पहा, तुम्हाला फक्त जानेवारीचाच हप्ता आला नाही किंवा फक्त डिसेंबरचाच हप्ता आला नाही, जानेवारी डिसेंबरचे दोन हप्ते आले नाहीत किंवा फक्त एखादाच हप्ता आला असेल तरी देखील तुम्ही तक्रार करू शकता की मला फक्त याच महिन्याचे पैसे आले होते, या महिन्याचे पैसे आलेले नाहीत. त्यामुळे माझ्या सर्व तमाम बहिणींसाठी भगिनींसाठी सूचना आहे की अशा पद्धतीचा तक्रार फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळून जातील, लाडक्या बहिणींना सर्व पैसे मिळून जातील. तुमच्यासाठीच ही सु सुविधा शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता देखील वाटप करण्यात येत आहे आणि ज्या महिलांना फेब्रुवारीचा हप्ता येणार नाही त्यांनी देखील तक्रार फॉर्म तुम्ही भरून देऊ शकता. तर महत्त्वाची माहिती आहे फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात. चार चाकीवाल्या बहिणींचा तपासणी सुरू आहे. चार चाकीवाल्या बहिणी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहेत आणि त्यांची तपासणी सुरू झालेली आहे, पडताळणी सुरू झालेली आहे. आता फेब्रुवारीमध्ये नेमका अपात्र महिलांचा आकडा किती होतो हे आणखीन स्पष्ट नाही. आणि पुढच्या हप्त्यासंदर्भात एकवीसशे रुपयासंदर्भात महत्त्वाच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सर्व अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.